मनामध्ये तो अगदी स्वतःमध्ये चॅम्पियन असतो तो संघ. पाहू शकाल सोमनाथ अजूनही खेळपट्टीवरती आहे. सोमनाथकडून आशा वाढल्या गेल्यात. आता मात्र या सामन्यामध्ये एखादा गोल्डन षटकारच पाहावा लागेल. दोन चेंडू सात धावा. सामन्याचं चित्र काहीसं वेगळं आपल्याला पाहायला मिळालं. त्रेचाळीस धावांचं आव्हान सलामीला येत असताना वाटलं गेलं होतं की हलक्या हलक्या हाताने पुरं करतील, परंतु अगदी पाहावं लागेल. फुलटॉस चेंडू आहे, समोरच्या दिशेने लॉफ्ट केला गेलाय, क्षेत्ररक्षक दूरवरती राहील. यावेळेस अगदी पाहू शकाल चेंडू सीमारेषा पार जाईल का, परंतु दोन धावेवरती समाधान मानावं लागेल. हो, यावेळेस थोडासा निराश असेल. अगदी हवा थोडीशी उलट दिशेने चालू असल्या कारणास्तव हा सामना अगदी रंगला गेलाय. प्रेक्षकांनो, सामना आवडला असेल तर टाळ्या होऊन जाऊ द्या. आतापर्यंत मात्र आमचे वरिष्ठ नागरिक देखील इथे खूपच अगदी वरिष्ठ नागरिक देखील या स्पर्धेचा आनंद घेत आहे. या स्पर्धेच्या वतीनं त्यांचं देखील मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. आणि काय सामना रंगला गेलाय सकाळच्या सत्रामध्ये. आजचा एक चेंडू आणि पाच धावांची गरज. अगदी एखादा गोल्डन षटकार, चौकार अगदी आला गेला तर सुपर ओव्हर खेळवण्यात येईल आणि एखादा गोल्डन षटकार, फुलटॉस चेंडू, अगदी चेंडू सीमारेषा पार जाईल का? हो, यावेळेस अगदी गोल्डन षटकार सोमनाथाच्या बॅटमधून आणि ते सोमनाथ ठरला या स्पर्धेचा अगदी पहिल्या पहिल्या चेंडूवरती देखील षटकार आणि शेवटच्या चेंडूवरती देखील षटकार. काय सामना रंगला गेलाय. सोमनाथ अगदी अभिनंदन, हारलेल्या संघाचं देखील कौतुक असेल आणि बॅड लक आणि चांगला अगदी बॅड लक अगदी सुरू आहे आणि तो बॅड लक असाच अगदी.